नमस्कार, मी दत्ता गारवटे. मीठ समुद्रात बनतं हे आपल्याला माहिती आहे. मात्र राजस्थानामध्ये एक असं गाव आहे ज्या गावातल्या तळ्यामधून सुद्धा मीठ बनलं जातं. त्या गावाचं नाव आहे शांबर आणि नाव त्याला सांबर असं सुद्धा म्हणलं जातं. या दोन गावांच्या मध्ये शाकंभरी तलाव आहे आणि या शाकंभरी तलाव जो आहे तो समुद्राशी नाता सांगतो, कारण या तलावाचं पाणी खारट आहे आणि त्यामुळेच या परिसरामध्ये मिठाच्या फॅक्टरीत मीठ बनवलं जातं. आपण बघू शकता की मीठ बनवणारे तलाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. याच तलावाचं पाणी सध्या लाल झालेलं पाहायला मिळते, कारण इथं मिठाची प्रक्रिया सुरू आहे. हळूहळू मीठ बनायला लागले. आपण खाली जर बघितलं तर हा सगळा तवंग जो आलेला आहे तो खाऱ्या पाण्याचा तवंग आहे. हळूहळू हे पाण्याचं बाष्पीभवन होतं, त्यानंतर मीठ खाली साचतं आणि हेच मीठ काढलं जातं आणि त्या मिठाचे इकडं आपण बघू शकता की असे ढीग लावले जातात आणि ढिगानं या ठिकाणी मीठ पडलेलं असतं. इथलं मीठ नंतर उचललं जातं आणि त्यानंतर फॅक्टरीमध्ये घेऊन त्याला रिफाईंड केलं जातं, पांढरं शुभ्र केलं जातं. आता जर आपण बघितलं तर हे मीठ आपल्याला असं काळं कुट्ट राखाडी पाहायला मिळेल आणि मिठाचे खडे दगडसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र हेच मीठ रिफाईंड केलं जातं आणि त्यानंतर त्या मिठाला पुड्यांमध्ये भरून आपल्या घरांमध्ये खाण्यासाठी सप्लाय केलं जातं. आता हा बघू शकता आपण खडा जो आहे त्याला मी थोडंसं चाखून बघतो, अगदी खरट आहे. अशा पद्धतीचं ही मीठ बनण्याची प्रक्रिया राजस्थानातल्या नावा या गावामध्ये सुरू आहे.